नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा आपला टॉपिक आहे घोरणे का व कसे होते, ह्या संदर्भातली मी तुम्हाला माहिती देणार आहे आणि त्याच्यावरचा उपायही सांगणार आहे. प्रत्येकाच्या घरी कोण ना कोणतरी घोरत असतं आणि त्या घोरण्यामुळं इतर लोक डिस्टर्ब होतात आणि ते नकोसं वाटतं. बऱ्याच जणांना ते नकोसं वाटतं. जो घोरतो त्यालाही वाटतं की अरे मी का घोरतो, इतरांना त्रास देतो, पण त्याला त्याचा उपाय काही सापडत नाही. तर त्या संदर्भात काही उपायही मी सुचवणार आहे आणि ही प्रोसेस कशी घडती हे मी तुम्हाला जरा थोडं समजावून सांगणार आहे. मी आहे डॉक्टर drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. तर मी <clears throat> एक आपल्या हे जो चेहरा आहे ह्या चेहऱ्याचा जर उभा सेक्शन घेतला तर तो कसा दिसेल हे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा चेहरा आहे. हा चेहऱ्याचा डोक्यापासनं हनवटीपर्यंत मानेपर्यंत हा उभा सेक्शन आहे. तर हा जो सेक्शन आहे ह्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की हे नाक, हा नाकाच्या आतला भाग इंटरनल नोज आहे हा. त्याच्यानंतर हे नेझोफॅरिंक्स याला म्हणतात, म्हणजे नाक आणि घशाला जोडणारी नळी. त्याच्यानंतर ओरोफॅरिंक्स आली. ही ओरोफॅरिंक्स म्हणजे तोंड आणि घसा ह्याला जोडणारी मार्ग. आणि त्याच्यानंतर जो येतो तो म्हणजे लॅरिंजोफॅरिंक्स, म्हणजे जिथं स्वरयंत्र आहे त्या स्वरयंत्रामध्ये ते हवा जाती. आणि त्याच्यानंतर ट्रॅकिया म्हणजे तुमच्या श्वासवाहिनीमध्ये ती जाते आणि तिथनं फुफ्फुसात जाते हवा. जी आपण हवा घेतो ती हवा इथनं अशी इथपर्यंत जाते. आता ह्याच्या पाठीमागं ही अन्ननलिका आहे. अन्ननलिका ही पाठीमागं असते. ज्या वेळेला तुम्ही अन्न गिळता त्यावेळेला ही बंद होती आणि अन्न सरळ जातं. आणि ज्या वेळेला तुम्ही हवा गिळता त्यावेळेला अन्ननलिका बंद होती आणि ती हवा आतमध्ये जाते. जर समजा ह्या दोन्ही क्रिया एक एकमेकात मिसळल्या गेल्या तर ठसका लागणे हा प्रकार तुम्हाला घडत असतो. आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊ की का मनुष्य घोरतो. ह्याच्यामध्ये ही जी आहे ही टंग आहे. टंग म्हणजे जीभ आहे. ही जीभ हा वरचा टाळू आहे आणि ही जीभ आहे. तर ज्या वेळेला ही जीभ आहे की नाही, हा भाग आणि हा भाग काय होतं, इथनं हवा जशी येती आतमध्ये तशी प्रश्वास म्हणजे बाहेर पण जाण्याची प्रक्रिया चालू असते.
तर हा जो टाळूचा भाग आहे, हा टाळूचा भाग ज्या वेळेला हवा येते त्यावेळेला तो असा खा खाली खेचला जातो आणि तिथनं हवा खाली जाते. आणि ज्या वेळेला तो बाहेर जातो त्यावेळेला इकडनं हा वरती येतो थोडासा आणि तिथनं ती बाहेर जाते. आता ही प्रक्रिया, श्वास प्रश्वासाची प्रक्रिया सतत चालू असते. समजा ह्या मार्गामध्ये तुम्हाला अडथळा आला तर त्या घोरण्याचा तुम्हाला त्रास व्हायला लागतो. आता याचं कारण काय, तर याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ही जी चीन आहे, हनवटी, ही हनवटी बऱ्याच जणांची आतमध्ये असते. म्हणजे आता ही जशी ह्याला समांतर रेषेमध्ये आहे पण ही थोडीशी आतच आहे आता. तर ही थोडी जर का इकडं असेल तर ही जीभ तुमची थोडीशी पुढे येते, त्यामुळे तो मार्ग रुंद होतो. आणि त्या केसमध्ये ज्यांचा मार्ग हा बऱ्यापैकी रुंद आहे त्या लोकांना घोरणे ही प्रक्रिया होत नाही. पण ज्यांचा मार्ग हा जिभेमुळं म्हणजे हनवटी मागं असल्यामुळं हा त्रास होण्याचा संभव जास्त असतो. आता हा ॲनाटॉमिकल दोष आहे, म्हणजे त्या ह्याच्यामध्ये जो दोष आहे तो जन्मजात आहे. आता ह्याला काय करता येईल ह्याचा सुद्धा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा पद्धतीने हे घोरणं टाळू शकाल हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे साधारणपणे प्रक्रिया लक्षात आली की श्वास प्रश्वास जिथं होतो तिथं तुम्हाला जर अडथळा आला तर तुम्हाला घोरणं ही प्रक्रिया होती. हे सामान्य भाषेत तुम्ही लक्षात ठेवा, जास्त कॉम्प्लिकेटेड ह्याच्यावर काही विचार करू नका. हे तुम्हाला समजावं म्हणून हे जे काही मॉडेलचं पिक्चर आहे, हा उभा सेक्शन आहे, तो मी तुम्हाला दाखवला. आता ह्याच्यामध्ये <clears throat> जी कारणं आहेत ती कारणं मी तुम्हाला सांगितली की ती हनवटीचं एक कारण आहे. आता हे हनवटीचं कारण स्ट्रक्चरल कारण आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला मर्यादा आहेत, काही करता येत नाही. त्याच्यानंतर बऱ्याच जणांची शॉर्ट नेक असते, म्हणजे मान जी आहे ती उंच नसती, बुटके मानेची लोक काही काही असतात, ते एक कारण आहे. त्याच्यानंतर दुसरं एक कारण आहे म्हणजे जी माणसं जाड आहेत, भरपूर वजनानं जाड आहेत आणि इथलं फॅट त्यांचं जास्त आहे आणि स्वाभाविकच इथलं फॅट तुमचं जास्त असल्यानंतर तुमच्या टंगला आतल्या बाजूला खेचलं जाणार आणि ती टंग मागच्या बाजूला पडणार, मागच्या बाजूला त्या वेमध्ये तो जो मार्ग आहे त्याच्यामध्ये दाब निर्माण होणार आणि मग घोरणं चालू होणार. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये राहतो तो म्हणजे नेझल ब्लॉकेज जर असेल तुम्हाला. आता बऱ्याच जणांना कसं असतं, इथं नाकातच आतमध्ये ब्लॉकेजेस असतात.
आता हे जर ब्लॉकेज असेल तुम्हाला तर त्या ब्लॉकेजमुळेच तो घोरणं होतं. ह्याचं कारण ही प्रक्रिया व्यवस्थित होत नाही. ही प्रक्रिया ह्या ब्लॉकेजमुळे होत नाही, श्वास यायची आणि बाहेर जायची. हा जर पॅसेज टोटल क्लिअर नसेल तर तुम्हाला हा त्रास होणार आहे. इथं जरी तुमचे ब्लॉकेज असले तरी हा त्याचा परिणाम हा इथं होणार आहे. त्यामुळं काय होतं, इथं जर ब्लॉकेज असेल समजा तर काय होणार आहे, हा श्वास जर बाहेर गेला तर तो परत उलटा फिरून इकडे येणार आहे आणि परत बा-, बाहेरचा आत येणार आहे आणि परत इकडचा इकडे येणार आहे. आणि त्या गडबडीत हे जे आहे टाळू मागचा, हा टाळू असा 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 होणार आणि त्याने जास्त त्रास होणार. त्यामुळे नेझल ब्लॉकेज हे एक महत्त्वाचं कारण त्याच्यामध्ये आपल्याला कन्सिडर करता येईल, विचारात घेता येईल. त्यामुळे नाक स्वच्छ असणं आणि नाकाच्या मध्ये ब्लॉकेज नाही पाहिजे. बऱ्याच जणांना नाकामध्ये हाड वाढतं वगैरे असे पेशंट्स येतात. आता त्याच्यावरती काय बरेच जण उपाय काय सांगतात की तुम्ही ह्याचं ऑपरेशन करून घ्या. डॉक्टर लोक सांगतात की याचं ऑपरेशन करा. ऑपरेशन केलं तरी सुद्धा बऱ्याच दिवसात असं परत घड घडतं की परत ती नाकातल्या हाडाची वाढ होते. ह्याकरता औषधं आयुर्वेदिक अतिशय चांगली इफेक्टिव्ह आहेत, पण तो मुद्दा एक वेगळा आहे, तो मी आत्ताच्या ह्याच्यात घेत नाहीये. तर ते झालं एक नेझल ब्लॉकेज, हे एक कारण मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतरचं कारण आहे म्हणजे थ्रोट इन्फेक्शन. म्हणजे आतमध्ये जर काही इन्फेक्शन असेल, सूज आली असेल तर स्वाभाविकच आतल्या सुजेमुळे पॅसेज कमी होणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला घोरणं हे स्वाभाविक आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये कॉम्प्लेक्स कंडिशन काय होऊ शकते, जास्तीत जास्त कॉम्प्लेक्स तुम्हाला सिरियसनेस काय वाढू शकतो, जास्त जर घोरणारा एखादा व्यक्ती आहे तर त्याच्यामध्ये काय होऊ शकतं, तर अति घोरण्यामुळं किंवा फारच टाईट घोरणं ज्याचं आहे, फार मोठे आवाज येत आहेत, तर अशा पेशंट्समध्ये ऑक्सिजनचा पुरवठा कमी होणार आहे. त्यामुळे ही माणसं दुसऱ्या दिवशी एवढी फ्रेश नसतात, अशी मरगळल्यासारखं दिसतं, कारण ऑक्सिजन पुरवठा होत नाही. मग अशा पेशंट्समध्ये ऑक्सिजन पुरवठा केल्यानंतर सुद्धा त्यांना आराम वाटायला लागतो. म्हणजे ऑक्सिजन पुरवठा जरी तुमचा कमी झाला तरी सुद्धा तुम्हाला काय होणार आहे, तर रात्रीचे एकदम दचकन जाग येणार आहे किंवा थोड्या थोड्या वेळानं तुम्ही जागे होणार आहे आणि तुमची झोप व्यवस्थित होणार नाही. त्यामुळं त्याला ॲपनिया असं म्हणतात. डिस्पनिया म्हणजे श्वास घ्यायला त्रास होणे, ॲपनिया म्हणजे अजिबात श्वास थांबला जाणे, तर तो ॲपनिया हा होतो, म्हणजे ऑक्सिजन तुम्हाला सप्लाय हा कमी मिळतो. हे झालं कॉम्प्लेक्सिटी त्याची. थोडंसं कॉम्प्लेक्स काय होऊ शकतं ह्याच्यामध्ये किंवा ह्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स काय होऊ शकतात, तर ही होऊ शकतात.
आता उपाय काय ह्याला? तर उपाय अगदी सोपे. एक पहिला उपाय तुम्ही असं करू शकता की तुम्ही एका कुशीवर झोपायचा प्रयत्न करा. बऱ्याच जणांना उताणं झोपायची सवय असते, त्यांनी हळूच एका कुशीवर झोपायचं आणि झोपताना मान सरळ राहील असं झोपायचं, अशी मान तिरकी राहील असं झोपू नका. थोडीशी उशी तुम्हाला घ्यावीशी वाटली तरी चालेल, पण ती मान ह्या रेषेमध्ये सरळ राहायला पाहिजे. तुमची अशी पण होता कामा नये, अशी पण होता कामा नये, अशी सरळ राहायला पाहिजे आणि पूर्णपणे अशी फ्लेक्स केली पाहिजे, अशी तुम्ही एक्सटेंड केली पाहिजे, सॉरी एक्सटेन्शन केलं पाहिजे, म्हणजे अशी मागं घेतली पाहिजे. आणि अशी जर राहिली तुमची अशी तरी सुद्धा तुम्हाला तो त्रास होण्याचा संभव आहे. त्यामुळं एका कुशीवर झोपा आणि मान अशी करून जास्तीत जास्त वेळ त्या पोझिशनमध्ये झोपायचा प्रयत्न केला तर निश्चित घोरणं कमी होतं. त्याच्यानंतर तुम्ही उताणं म्हणजे पोटावर जर झोपला, उताणं झोपल्यानंतर काय होतंय तुम्हाला ते हे येणारच आहे. पण पालथं जर तुम्ही झोपला उताणं झोपण्याच्या ऐवजी पालथं झोपला तर तुमचं इथलं जे प्रेशर मागं जे जाणार आहे ते पुढे येतं आणि ॲटोमॅटिक तुमचं घोरणं थांबतं. पण पालथं झोपणं, ज्या व्यक्तींना पोटाचा आकार मोठा आहे त्यांना पालथं झोपणं थोडंसं जमत नाही, पण ज्यांचं पोट एकदम बारीक आहे ते पालथं झोपू शकतात. कारण जेवल्या जेवल्या सुद्धा लगेच झोपू नये त्याचं कारणही तेच आहे. तुम्ही दोन तासानं जर झोपला तर तुम्ही पालथं झोपू शकता, पण लगेच काही लोक जी जेवल्या जेवल्या झोपतात ते चुकीचं आहे. त्यामुळे सुद्धा घोरणं हे संभव आहे बरं का. त्यामुळे जेवल्या जेवल्या लगेच तुम्ही झोपू नका. जेवण झाल्यानंतर एक दोन तासाचा मध्ये गॅप द्या आणि मग तुम्ही झोपा, आणि मग पालथं झोपलं तरी तुम्हाला त्रास होणार नाही. पण ज्यांना पोट फारच जास्त आहे, पोटाचा घेर जास्त आहे, त्या लोकांना थोडंसं अनइझी जातं पालथं झोपणं. पालथं झोपण्याने पूर्णपणे हे घोरणं कमी होतं, पण किमान एका कुशीवर तुम्ही झोपला तरी तुमचं पुष्कळसं घोरणं हे कमी होणार आहे. त्यानंतर तुम्ही रोजच्या रोज थोडासा प्राणायाम करा. आता प्राणायाम अशा करता करा की तुमचा पॅसेज, जो एअरचा पॅसेज आहे, जो श्वास आणि प्रश्वास ही प्रक्रिया आहे, ही तुमची सुलभ होईल. आणि ही जर सुलभ झाली, श्वास आतमध्ये खेळला गेला व्यवस्थित, तर तुम्हाला ऑक्सिजनही चांगला मिळणार आहे आणि ऑक्सिजन चांगला मिळाल्यानंतर ह्या सगळ्या प्रक्रिया तुमच्या चांगल्यापैकी सुधारणार. त्यामुळे शक्यतो प्राणायामाचं तुम्ही एक अभ्यास कायम चालू ठेवा. त्याच्यानंतर नेझल पॅसेज तुमचा क्लिअर करून घेत जा. समजा तुम्हाला असं वाटलं की आपल्या नाकामध्ये काहीतरी असं श्वास घ्यायला त्रास होतोय, तर तुम्ही डॉक्टरकडे त्वरित जावा आणि ते क्लिअर करून घ्या. नेझल पॅसेज क्लिअर असणं अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर आमच्या आयुर्वेदामध्ये एक पंचेंद्रिय वर्धन तेल किंवा अणुतेल हे तुम्हाला बाजारामध्ये मिळतं.
ते जर तुम्ही नाकामध्ये दोन दोन थेंब सोडलं तरी सुद्धा बराचसाच फरक तुमच्या घोरण्यावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नेझल पॅसेज तुमचा क्लिअर राहील. त्यामुळे ते एक औषध तुम्ही वापरायला हरकत नाही. आणि एक उपाय तुम्ही ह्याच्यामध्ये करू शकता की रात्री झोपताना एक पेलाभर गरम पाणी प्या. आता गरम अशा करता प्यायचं आहे की तिथं जर का काही स्टिकी मटेरियल असेल किंवा चिकट असे पदार्थ, स्त्राव वगैरे असतील तर त्या चिकट स्त्रावामुळे सुद्धा त्रास होऊ शकतो. तर ते चिकट स्त्राव सगळे गरम पाण्यानं निघून जातात. गॅसेस असतील तर ते मोकळे होतात. बऱ्याच जणांना काय होतं, इसोफेजल गॅसेस साठले जातात आणि ते वरती येतात आणि त्याच्यामुळे सुद्धा घोटाळा होऊ शकतो. त्यामुळं गरम पाणी तुम्ही थोडंसं घेतलं रोज झोपताना तरी सुद्धा त्याचा तुम्हाला अतिशय चांगला फायदा होतो. तर ही माहिती का घोरणं होतं ही माहिती मी तुम्हाला सविस्तर सांगितली, त्याच्यावरचे काही छोटे छोटे उपाय तुम्हाला सांगितले. जर का तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर तुम्ही अनेकांना ही माहिती शेअर करा. जर का माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि जास्तीत जास्त लोकांना लाईक करून जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.